नमस्कार. ऋषिकेशने जानकीचा पाठलाग केलेला असतो आणि ऋषिकेशला भयानक असं सत्य समोर आलेलं असतं. तेव्हा मात्र ऋषिकेश खूपच चिडलेला असतो. ऋषिकेश स्वतःशीच बोलतो, जानकीला 2 लाख रुपयाची गरज कशाला लागली आणि जानकी माझ्याशी खोटं का बोलतेय? जानकी माझ्याशी असं का वागते तेच मला कळत नाही. खरं सांगायचं तर जानकीला मी आज जाब विचारणारच आणि तो जाब विचारल्याशिवाय मी अजिबात गप्प बसणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र ऋषिकेश खूपच चिडलेला असतो. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, ऋषिकेश घरी येतो. ऋषिकेश घरी आल्यानंतर जानकीसुद्धा घरी आलेली असते. त्यावेळेला जानकी ऋषिकेशला म्हणते, ऋषिकेश तुम्ही एवढ्या लवकर कसे काय घरी आलात? तेव्हा लगेच ऋषिकेश बोलतो, जानकी पुरे, खरंच पुरे कर, कारण जानकी तुझं वागणं तर खूपच डोक्यावरून जायला लागलंय. जानकी खरं सांगायचं तर मला तुझ्या या वागण्याचा खूप कंटाळा आलाय. मुळात मला तुझं वागणंच पटत नाही आहे. असं वागून तुला काय मिळतंय देव जाणे. पण खरं सांगायचं तर मला तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही. तेव्हा लगेच जानकी बोलते, ऋषिकेश काय झालं? तुम्ही मला नीट सांगाल का? प्लीज मला नीट काय ते सांगा. मला जर का तुम्ही काही सांगितलं तर मला बरं वाटेल. तुम्ही प्लीज माझ्याशी नीट बोला. त्यावेळेला लगेच ऋषिकेश बोलतो, पुरे जानकी, मला तुझ्याकडून ही अपेक्षाच नव्हती. खोटं बोलतेस का माझ्याशी? जानकी मला खोटं बोलण्याची अपेक्षाच नाही. त्यावेळेला जानकी खूपच चिडलेली असते आणि ती मोठ्याने बोलते, पुरे, मी काय तुमच्याशी खोटं बोलले? तेव्हा लगेच ऋषिकेश बोलतो, जानकी 2 लाख रुपये तू कोणाला नेऊन the less? Sharvari आणि तू दोघीही देवळात गेला होतात आणि ते 2 लाख रुपये त्या मुलीला दिलेत. मला तुमच्याकडून ही अपेक्षा नव्हती. कोण आहे ती मुलगी जिला 2 लाख रुपये तुम्ही दिलेत? बोल बोल जानकी बोल, माझ्याशी खोटं बोलू नकोस. तू माझ्याशी खोटं बोलते जानकी. तेव्हा लगेच जानकी बोलते, पुरे ऋषिकेश, तुम्ही काय वागताय कळतंय का तुम्हाला? तेव्हा लगेच ऋषिकेश बोलतो, पुरे झालं. त्यावेळेला जानकी बोलते, ऋषिकेश माझ्यावरती विश्वास ठेवा. ऋषिकेश मी मुद्दामून असं काहीच केलेलं नाही. तुम्ही जर का माझ्यावरती विश्वास ठेवला तर मला बरं वाटेल. तेव्हा लगेच ऋषिकेश बोलतो, पुरे, खरं सांगायचं तर मला आता या विषयावरती बोलायचंच नाही. त्यावेळेला जानकी बोलते, ऋषिकेश तुम्ही मला प्रश्न विचारलात म्हटल्यावरती तुम्हाला उत्तर तर ऐकावंच लागेल. तेव्हा लगेच ऋषिकेश बोलतो, बोल पटकन, काय उत्तर आहे ते तुझ्याकडे?
तेव्हा लगेच जानकी बोलते, ऋषिकेश खरं तर शर्वरी वंसांमुळे मला खोटं बोलावं लागतंय, मला खोटं वागावं लागतंय. मुळात हे वागणं मला अजिबात पटत नाही आहे. खरं सांगायचं तर मला या वागण्याचा त्रास होतोय, त्रास. मुळात मला हे वागणंच पटत नाही आहे. का असं वागताय तुम्ही, का समजून घेत नाही आहात तेच मला कळत नाही. खरं सांगायचं तर तुझं वागणं बदल आधी. तेव्हा मात्र ऋषिकेश खूपच चिडलेला असतो. त्यावेळेला ऋषिकेश मोठ्याने बोलतो, जानकी प्लीज, जे काही तुझ्या मनात आहे ते स्पष्टपणे सांग. तेव्हा लगेच जानकी स्पष्टपणे बोलते, खरं सांगायचं तर शर्वरी वंस प्रेग्नेंट नाही आहेत, त्या हे सर्व नाटक करतायत आणि त्याच्यामध्ये खोटं बोलण्यासाठी मला भाग पडलंय आणि मला शपथ घालून ठेवले, जर का मी खरं बोलले तर मात्र त्या मला सोडणार नाहीत. हे ऐकून ऋषिकेश बोलतो, काय जानकी तू काय बोलतेस कळतंय का तुला? जानकी मला तुझ्याकडून ही अपेक्षाच नव्हती. जानकी असं बोलून तू काय काय साध्य करतेस कळतंय? तेव्हा लगेच जानकी बोलते, ऋषिकेश प्लीज, मी जे काही सांगितलं ते खरं सांगितलं. त्या मुलीला पैसे दिले कारण ती मुलगी शर्वरी वंसांना बाळ देणार आहे. हे ऐकून मात्र ऋषिकेशच्या पायाखालची जमीनच सरकते आणि ऋषिकेश बोलतो, शर्वरी एवढ्या खालच्या थराला जाऊन वागतीये म्हणजे ती तिच्या नवऱ्याचा, सासूचा विश्वासघात करते. खरं सांगायचं तर हे जेव्हा मालती काकूंना कळेल तेव्हा मालती काकू खरंच तिला सांभाळून घेतील का, तिचा स्वीकार करतील का? मला खरं तर आता काहीच कळत नाही. काही गोष्टी मला कळतच नाही आहेत, समजतच नाही आहे. आता काय करावं तेच कळत नाही. तेवढ्यात मात्र ऋषिकेश जानकीला बोलतो, जानकी चल. आणि लगेच ऋषिकेश देवळात येतो आणि त्या मुलीच्या झिंजा उपटत तिला फरफटत सर्वांसमोर घेऊन येतो आणि शर्वरीच्या सटासट कानाखाली मारतो. शर्वरी जेव्हा त्या मुलीला बघते तेव्हा मात्र स्वतःच्याच डोक्याला हात मारून घेते आणि म्हणते, खरंच माझं चुकलंय, मी जे काही वागले ते चुकीचं केलंय. खरं सांगायचं तर हे असं वागायला नकोच होतं. खरं तर मला या गोष्टी पटतच नाहीत, पण काय करू, जानकी वहिनीवरती विश्वास होता, पण जानकी वहिनीने विश्वासघात केला. खरं तर मला या गोष्टीचा खूप त्रास होतोय, त्रास. तेवढ्यात लगेच मोठ्याने विक्रांतराव बोलतात, ऋषिकेश दादा हे काय चाललंय, तुम्ही शर्वरीवरती हात कशाला उचललात? ऋषिकेश दादा तुम्हाला माहिती आहे ना शर्वरी प्रेग्नेंट आहे म्हणून? तेव्हा लगेच मोठ्याने ऋषिकेश बोलतो, विक्रांतराव मला माफ करा, माझी बहीण खोटं बोलली, मी तुमची अक्षरशः माफी मागतो. तेव्हा लगेच मोठ्यानी ऋषिकेश बोलतो, काय ही खोटं बोलली? शर्वरीकडून मला ही अपेक्षा नव्हती. शर्वरी, हे सर्व काय आहे? तू खोटं बोललीस? शर्वरी, तू असं का वागलीस बोल. मुळात मला तुझ्याकडून ही अपेक्षाच नव्हती. तुला असं वागताना काहीच वाटलं नाही का? शर्वरी, अगं जरा तरी विचार करायचा ना. मुळात मला तुझ्या वागण्याचा त्रास होतोय, त्रास. तेव्हा मात्र शर्वरी खूपच चिडलेली असते. त्यावेळेला शर्वरी मोठ्याने बोलते, पुरे, मी असं वागले कारण जबाबदार सासूबाई आहेत. येता जाता मला टोमणं मारणे, येता जाता माझ्याशी तुडसपणे बोलणे, येता जाता माझ्याशी एकदम विचित्र वागणं हे मला सहनच होत नव्हतं. विक्रांत, तू कितीही म्हटलास तरीसुद्धा तू तुझ्या आईची बाजू घेतच होतास. तेव्हा लगेच विक्रांत बोलतो, शर्वरी अगं काय बोलतेस तू? मी कधीच आईची बाजू घेतलीच नाही. खरं सांगायचं तर मी तुझ्या पाठीशी ठामपणे उभा होतो, पण तू मात्र माझा विश्वासघात केलास. शर्वरी, तुला असं वागून काय मिळालं देव जाणे. पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची शर्वरी, तू जे काही वागलीस त्याच्यात जर का मला सुद्धा सामील करून घेतलं असतंस तर कदाचित हा गुंता वाढलाच नसता. तेव्हा लगेच मालती बोलते, नाही, हिची आहे ना लायकीच ही आहे, हिला घरातून बाहेर हाकला. तेव्हा लगेच शर्वरी बोलते, बघितलं जानकी वहिनी, बघितलंस, हे सर्व तुझ्यामुळे झालं, या सर्व गोष्टींना तू जबाबदार आहेस. तेव्हा लगेच जानकी बोलते, पुरे, मला आता काहीच बोलायचं नाही. त्यावेळेला मात्र ऋषिकेश खूपच चिडतो आणि तो मोठ्याने बोलतो, शर्वरी, स्वतः का सगळं काही करायचं आणि खापर मात्र दुसऱ्यावरती फोडायचं, हे पहिल्यापासूनच तुझं आहे. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर शर्वरीला आत्ता तरी जानकीचं म्हणणं कळेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.